SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
म्हारळगावातील वॉर्ड क्रमांक 2 मध्ये सरपंच निलिमा नंदू म्हात्रे, उपसरपंच लक्ष्मण गोविंद कुंगेरे, ग्रामसेवक अमोल उल्हास मुरबाडे व ग्रामपंचायत सदस्यांच्या प्रयत्नातून उत्साहपूर्ण वातावरणात छत्रपती शिवाजी महाराजांचे भित्तीपत्र आणि सुस्वागत फलकाचे अनावरण करण्यात आले. उपजिल्हा प्रमुख दिलीप गायकवाड, उल्हासनगर उपशहर प्रमुख जय केनी, विभाग प्रमुख प्रमोद पांडे, विभाग प्रमुख प्रवीण भोईर, माजी सरपंच दत्ता भोईर यांच्या पाहणी दौऱ्यानिमित्त भित्तिचित्राचे उद्घाटन पार पडले. या दरम्यान दिवाळीमध्ये घेण्यात आलेल्या किल्ले व रांगोळी स्पर्धेत विजय झाल्यानंतर सन्मान करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे माजी शहर प्रमुख सोमनाथ पाटील, शहर प्रमुख निलेश देशमुख, उपशहर प्रमुख अरुण तांबे, विभाग प्रमुख नंदू म्हात्रे, अजित डोंगरे, दत्तू सांगळे, विवेक गंभीरराव, माजी उपसभापती पांडुरंग म्हात्रे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुमनताई खरात, माजी सभापती अरुणाताई वाडेकर, समाजसेवक ग्रामपंचायत सदस्य नंदा पांडुरंग म्हात्रे, बेबीताई दत्तू सागळे, मंगलाताई इंगळे, वेदिका गंभीरराव, अश्विनी देशमुख, माजी ग्रामपंचायत सदस्य अतिश म्हात्रे, युवासेना अध्यक्ष अमित देशमुख यांच्यासह ग्रामस्थ मंडळी व शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सरपंच सौ निलिमाताई म्हात्रे यांच्या वतीने आज छत्रपती शिवाजी महाराज आराध्य दैवत यांचं या ठिकाणी या भित्तिचित्राचं नामकरण व उद्घाटन प्रसंगी आमचे डॉक्टर सोमनाथ पाटील, माजी शहरप्रमुख, शहरप्रमुख निलेश देशमुखजी, तसेच नंदू म्हात्रे विभाग प्रमुख, आमचे कोंगेरे दादा, सर्व आजी माजी सन्माननीय सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये आज याचं उद्घाटन झालेलं आहे. मी आजच्या या उद्घाटन प्रसंगी आमच्या कार्यसम्राट सरपंच निलिमाताई म्हात्रे यांचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे त्यांचं या ठिकाणी कौतुक करतो. फक्त विकास कामं न करता इतर कामं सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये संकल्पनेमधून त्यांच्या हे छत्रपती शिवाजी महाराजांचं या ठिकाणी पुतळा व उद्घाटन आज आमच्या हस्ते केलेलं आहे, उभारलेलं आहे. खरोखरच त्यांनी अनेक कामामध्ये लक्ष घालून या म्हारळ गावाचा विकास केला आहे. मी त्यांचं या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या वतीने आदरणीय जिल्हाप्रमुख गोपालजी लांडगे साहेब तसेच सन्माननीय कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. तसेच आमचे महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी साहेब यांच्या वतीने सुद्धा त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आज म्हारळ ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच यांच्या पुढाकाराने आणि संकल्पनेतून आज आम्ही एक भित्तिचित्राचं इथे उद्घाटन झालेलं आहे आणि त्या उद्घाटन प्रसंगी शिवसेना कल्याण उपजिल्हा प्रमुख दिलीपजी गायकवाड साहेब उपस्थित आहेत. त्याचसोबत आमचे ज्येष्ठ नेते व मार्गदर्शक डॉक्टर पाटील साहेब हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. त्याचसोबत म्हारळगावचे उपसरपंच लक्ष्मणदादा कोंगरे असतील, सर्वच ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर वाडेकर मॅडम माजी जिल्हा परिषद सदस्य, सुमनताई घरात माजी जिल्हा परिषद सदस्य, अशी सर्वच मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज आम्ही सर्व इथे एकत्र आलेलो आहोत. खरं तर कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. एक महिला सरपंच काय करू शकते हे आज निलिमाताई म्हात्रे यांनी दाखवून दिलेलं आहे. म्हारळ गावातील चौकामध्ये आकर्षक असं भित्तिचित्र त्यांनी उभारलं त्यांच्या संकल्पनेतून आणि विशेष म्हणजे स्वखर्चाने त्यांनी हे भित्तिचित्र उभारलेलं आहे. त्यासाठी आम्हाला त्यांचं कौतुक करू असं वाटतं, कारण की या भित्तिचित्रामध्ये आपण बघितलं तर म्हारळ गावातील गावदेवी मंदिर असेल, त्याचबरोबर महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज असेल, तसंच वारकऱ्यांचं व महाराष्ट्राचं आराध्य स्थान असणारे विठू माऊली यांची सुद्धा प्रतिकृती असेल आणि याही पलीकडे आपला जो देश चालतो, आपली जी घटना राज्य घटना चालते, तो संविधानाची प्रतिकृती म्हारळ गावामध्ये मला वाटते पहिल्यांदाच साकारताना दिसत आहे. म्हणून मी सर्व म्हारळवासियांच्या तर्फे या प्रतिकृतीचं व या संकल्पना ज्यांनी साकार केली त्या निलिमाताई म्हात्रे या सरपंच यांचं मी मनापासून कौतुक करतो.
भित्तिचित्राचं अनावरण करण्यात आलेलं आहे. भित्तिचित्रावरून एकच संदेश द्यायचा हेतू होता की गावामध्ये नेमकं काय आहे त्या प्राचीन स्थळांची माहिती कुठेतरी प्रक्षेपित होणं गरजेचं होतं. I love Mharal हे सगळीकडेच असतं आणि मला माझी अशी पहिल्यापासून ज्यावेळेस मी सरपंच पदाचा कार्यभार घेतला त्यावेळेसच माझी इच्छा होती की आपल्या सुद्धा म्हारळच्या कमानीजवळ असाच काहीतरी सुंदर देखावा असावा की येणाऱ्या जाणाऱ्यांनी त्याची छायाचित्र टिपली पाहिजे. परंतु काही तांत्रिक अडचणी होत्या, काही जागेची अडचण होती आणि त्यामुळे हे जे सुशोभीकरण आहे ते कमानीजवळच होणार होतं, पण नाईलाजाने खूप मोठ्या अडचणी असल्यामुळे त्याचं अनावरण समाजातील सर्व सर्व घटकांना एकत्र घेऊन या म्हारळगावामध्ये सर्वच लोक गुण्यागोविंदाने नांदत असतात आणि त्याचाच या ठिकाणी प्रतिकृती जी आहे, देखावा आहे, तो साकारलेला आहे. प्रत्येक म्हारळगावचा रहिवासी जो आहे येता जाता आमच्या गावदेवी मातेचं दर्शन घेत असतो आणि तिचीच कृपाछाया आहे म्हणून तिच्यामुळेच मला एक नाही तर दोन दोन वेळा या ठिकाणी संधी मिळालेली आहे आणि म्हणूनच गावदेवी मंदिराची प्रतिकृती या देखाव्यामध्ये सादर केलेली आहे. त्याचप्रमाणे ज्या घटनेने मला अधिकार दिले आणि त्या अधिकाऱ्यांच्या जोरावर माझ्या सभासदांनी तर मला मदत केली, सन्माननीय सदस्यांनी मला थोडं त्या ठिकाणी सहकार्य केलं, त्यामुळे मी सरपंच पदावर विराजमान झाले. परंतु ज्या घटनेने, ज्या बाबासाहेबांनी मला अधिकार लिहून ठेवला होता, ज्यांनी संविधानात माझ्या महिलांसाठी तरतूद केली होती, त्या संविधानाचा मला सार्थ अभिमान आहे आणि म्हणूनच या ठिकाणी संविधानाची सुद्धा प्रतिकृती या ठिकाणी रेखाटलेली आहे. त्याचप्रमाणे कुठेतरी शिंदे साहेब आम्हाला नेहमी मार्गदर्शन करत असतात आणि या शिवछत्रपती महाराजांचे जे हे आहे ते आपण अनुकरणाइतपत आपली तेवढी कुवत नाहीये, पण कुठेतरी येता जाता त्या महाराजांचं दर्शन होईल आणि त्याच्यामुळे जरी 10 नाही तरी एखाद्या मुलांनी जरी तो त्याच्यातून जर आचरण केलं आणि जर त्या प्रतिकृती बघून खरोखरच आपला स्वाभिमान जागृत ठेवला तर नक्कीच त्याचा फायदा होईल. म्हणून या ठिकाणी महाराजांची सुद्धा मूर्ती जी आहे या ठिकाणी साकारलेली आहे. त्याचप्रमाणे म्हारळमध्ये खूप वारकरी संप्रदायाचा जो आहे तो वारसा या म्हारळ गावाला लाभलेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी विठ्ठलांची मूर्ती सुद्धा साकारण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपल्याला शंकर मंदिराची सुद्धा प्रतिकृती रेखाटायची होती, परंतु या फ्रेममध्ये काही जागेची अडचण असल्यामुळे ती आपल्याला करता आली नाही. परंतु अशा सर्व देवदेवतांपुढे नतमस्तक होते, त्यांची सर्वांची कृपादृष्टी आमच्या या म्हारळवर सदैव कायम असू दे आणि नक्की पुढे भविष्यात संधी मिळाली तर म्हारळच्या कमानीचाही काहीतरी जो जीर्णोद्धार आहे तो करण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. आता माझ्या प्रयत्नाने मला जेवढं शक्य त्याप्रमाणे ते साकारले, परंतु सर्व गावकऱ्यांची, सर्व ग्रामस्थांची या ठिकाणी माफी मागते की मला जी प्रतिकृती कमानीजवळ करायची होती ती काही कारणास्तव मी तिथे करू शकले नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. या ठिकाणी ती प्रतिकृती साकार करण्याचा कोणताही वैयक्तिक हेतू नव्हता, परंतु जागेची अडचण असल्यामुळे मी परत परत सांगू इच्छिते की त्यामुळे फक्त ती इथे लावण्यात आलेली आहे. कारण आता निवडणुका येत आहेत, त्याच्यामध्ये कोणताही चुकीचा मेसेज किंवा काही कोणी देऊ नये आणि आमचाही तो देण्याचा प्रयत्न नाहीये. फक्त बनवलेली वस्तू कुठे वाया जाऊ नये आणि म्हणून या ठिकाणी ती साकारण्यात आलेली आहे. सर्वांना जय महाराष्ट्र, जय भीम. तूर्त आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.